आणि सुखे येतो घरा नारायण. काहीच करायची गरज नाही, सोपं हे साधन लाभ येतो घरा. ऐक नाही, सोपे हे साधन लाभ येतो घराने वाचेसी उच्चारा. हरी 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 तुम्ही मनारे सकळ, तेने माया जाळ तुटईल आणखी नका पडू गबाळाचे भरी, पुढे आहे थोरी. आता तरी पुढे, आताच बोललो ना, नाश करून घेऊ नका. अहो एवढं जाऊ द्या, सगळ्याचं जाऊ द्या, लांब राहू द्या. आपल्या रोजच्या दैनंदिन जीवनातलं लय मोठं शास्त्र, लय मोठं वेद वगैरे सांगत बसायचे किंवा ऐकायची सुद्धा गरज राहिली महाराज. सत्तावीस अभंगाचा हरिपाठ, सत्तावीस अभंगाचा हरिपाठ, त्या हरिपाठातला एक जरी अभंग आपण आपल्या जीवनामध्ये उतरवला, आपल्या जीवनाचं सोनं झालं महाराज. आपल्याला परमार्थ करायची सुद्धा गरज नाहीच. फक्त एकच हरिपाठातला एक अभंग आपल्या जीवनात उतरवून घ्या. जे ज्ञानोबारायांनी सांगितले, कुठल्या तरी एका अभंगातलं एक चरण जरी तुम्ही जीवनामध्ये अनुकरण केलं त्याचं, तरी सुद्धा तुमच्या जन्माचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही महाराज. एवढा गोड उपदेश, एवढं गोड ज्ञानोबारायांनी सांगून ठेवलेलं आहे. प्रगट गुह्य बोले विश्वब्रह्मचे, गुह्य असणारं ज्ञान सांगितलं महाराज तुम्हाला आम्हाला, जे कोणाला सांगू नये असं ज्ञान तुम्हाला आम्हाला सांगितलं. आणि तुम्ही आम्ही महाराज, तुम्ही आम्ही सुद्धा काय केले, फक्त त्यांचं ऐकलं ना आपण सुद्धा दुसऱ्याला सांगतच सुटलोय हो. हरिमुखे हरिमुखे हरिमुखे, फक्त आपलं असंच चालू आहे. तूच म्हण हरिमुखे मन. अधिकार ज्ञानोबारायांचा होता महाराज. त्यांनी सांगावं की हरिमुखे म्हणा, तुम्हाला आम्हाला सांगितलंय, आपण म्हटलं पाहिजे. मालकानं नोकराला काम सांगावं आणि नोकरानं ते काम करावं, का नोकरानं कुत्र्याला सांगावं? आपण म्हणतो ना, मालकानं सांगावं नोकराला, नोकरानं सांगावं कुत्र्याला, आणि कुत्र्यानं सांगावं त्याच्या शेपटाला. जमलाच की कार्यक्रम. आपला सध्या तेच चालू आहे, आपलाही तडाखा रोज तेच चालू आहे महाराज. हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, तुम्हीच म्हणा, तुम्हीच घ्या, तुम्हीच करा, मला काही लावू नको. हे म्हणा. ऐके रे जना तुझ्या स्वहिताच्या खुना आणि पंढरीचा राणा मना माझे स्मरावा. आपल्या मनामध्ये स्मरण करायचंय महाराज, आपल्याला करायचंय ते, हे लक्षात घ्या. संसार आपल्याला करायची गरज नाही, संसार हा होणारच आहे. तुम्ही करा अथवा न करा, संसार होतोच.
आता अजून क्षमा मागून बोलू का, पशु योनीमध्ये सुद्धा संसार होतो, तिथं सुद्धा महाराज लेकरं बाळ होतात, त्यांचंही लालन पालन सगळं करते, आई होऊन दूध पाजते महाराज लेकराला, लहानाचं मोठं कर केलं जातं तिथं पण फार मोठी अवघड. बरं मी तरी ह्याच्या पुढे जाऊन सांगतो महाराज, जे तुम्हाला कमालनगरच्या बस स्टँडवर जे वर्ष वर्ष आंघोळ करत नाही, ज्याच्या अंगावर किती किलोभर किटन चढले माहित नाही, असल्या माणसाचं जरी तुम्ही लग्न लावून दिलं तर त्याचं त्यानं सुद्धा संसार करील. संसार करायला अक्कल लागत नाही, पण आपण संसारामध्येच सगळी अक्कल घातलेली आहे, आपल्याला करमतच नाही महाराज संसारा. बरोबर, नुसतं सरळ मार्गाने संसार करायला काही डोकं लावावं लागत नाही महाराज. आपल्याला सरळ मार्गाने जायचंच नसतं, आपल्याला ह्याच्यावर त्यानं त्याच्यावर त्यानं ह्याचं कसं त्याचं कसं, आपलं दुसऱ्याचं अहित करण्यामध्येच आपलं पूर्ण आयुष्य निघून चालेल महाराज. आणि लोकांचं तर करायचं जातच नाही आपण, आपल्याच लोकांचं, आपल्याच घरच्याचं. मी तुम्हाला एक सांगू का, आपण आता उन्हाळ्यामध्ये बाबळीचं झाड एखादी वाळून गेलं महाराज, वाळून वाळून फक्त त्याला काटे दिसायल्यात, कुठंच हिरवा पाला दिसत नाही, आणि ते झाड तोडायचं ठरवलं. काय कशाने तोडू आपण ते झाड? कुऱ्हाडीनं तोडतो. आणि कुऱ्हाडीला दांडा कशाचा? बाबळीचाच दांडा, अजून मुळचा, वरचा बी नाही, मुळचा मजबूत राहते म्हणून मुळचा, म्हणजे बाबळीचाच दांडा त्या कुऱ्हाडीला लावून त्यांनाच आपण झाड तोडत असतो. म्हणजे आपलेच आपले घात करत असतात लोक, कुणी आपला घात करायला मोकळे नाहीत. आपलं वाईट हे कधीच लोक करू शकत नाहीत. हे भ्रम काढून टाका तुम्ही की फलाण्यानं केलं म्हणून माझं असं झालं आणि बिस्तान्यानं केलं म्हणून माझं असं झालं. झालं तर दुसऱ्याकडून फक्त तुमचं चांगलंच होऊ शकतं, वाईट कधीच होऊ शकत नाही. आपल्या जीवनामध्ये जे काही वाईट होतं त्याला कारणीभूत आपले कर्म आहेत. केले कर्म झाले आणि तेची भोगा आले. म्हणून दुसऱ्यावर दोष द्यायचाच नाही. आपण केलेले कर्म आहे त्याचा भोग आपल्यालाच भोगावा लागतो महाराज. मी कशासाठी सांगितलं, आपलेच आपला घात करतात आणि म्हणून आपल्या लोकांवर विसंबून राहायचं नाही, तर आपल्यासाठी किंवा ज्यांनी आपल्याला जन्माला घातलं अशा साधू संत मायबापांचं आपण ऐकायचं महाराज. आपले मायबाप आई वडील, त्यांनी आपल्याला जन्माला घातलं, त्यांनी आपल्याला जन्म दिला, खाऊ पिऊ घातलं, लहानाचं मोठं तेच करतात महाराज. त्यांनी सांगितल्या पद्धतीनं जे लेकरू वागतं त्याचं कधीच जीवनामध्ये वाटोळं होत नाही, त्याची कधीच वाईट होत नाही.
आणि ज्यानं आपल्या मायबापाचं ऐकत नाही जगाच्या पाठीवर कधीच त्याचं चांगलं होत नाही. तो काही करू द्या, त्यानं सोनं खाणार राहू द्या, हो सोन्याची खाण राहू द्या त्याच्याकडे, त्याचं कधी चांगलं होत नाही. कोणाचं? जे मायबापाचं ऐकत नाही त्याचं. आणि आपले मायबाप जे जन्म दिले ते तर आहेतच आहेत महाराज. तुम्ही संत माय बाप कृपावंत कायमी पतित कीर्तिवानो. आपण संतांना पण आपले मायबाप म्हणतो, मग आपल्या मायबापाचं न ऐकणार साधू संतांचं ऐकेल का कधी? मग आतापर्यंत लोक मायबापाचं ऐकायचं सोडून दिल्यात, मग आता हे कीर्तन कथान हे पोथीन पुराणन प्रवचन करून ऐकतील वाटते का लोकांचं असल्या महाराजाचं? अहो चारशे वर्ष, आता जवळचा म्हणलं तर चारशे वर्षाचा इतिहास घ्या. ज्ञानोबारायांना सातशे वर्ष झाले, तुकोबारायला चारशे वर्ष झाले आपल्यात राहून. आपल्या चार पिढ्या आधी तुकोबाराय होते, आपल्या चार पिढ्या आधी तुकोबाराय होते. आता नाहीत का? आता नाहीत का तुकोबाराय? आपल्या घरात आहेत ज्ञानोबाराय, आपल्या घरामध्ये नामदेवराय, आपल्या घरामध्ये जनाबाई घरामध्ये आहे महाराज, मुक्ताबाई घरामध्ये आहे, सगळेच घरामध्ये येत. आणि आपण हिंडाला का रे हिंडता रानो रान. आपलं चालू आहे महाराज, इकडी हिंडू का तिकडी हिंडू, इथं भेटेल का तिथं भेटेल, ह्या मंदिरात गेल्यावर मिळल, ह्या दिंडीत गेल्यावर मिळल का त्या देवाला गेल्यावर मिळल का एक बार काशीलाच जाऊन आल्यावर मिळल. काशीला घेऊन काशी झाली अनेकाची, अजून पत्ता लागला नाही. का का असं होतंय? आपल्याला लांबच बघायचं सवय पडली अहो महाराज, जवळ आपण बघतच नाही. एक बार आपल्याला फक्त शेजाऱ्याच्या घरातलं दिसते, आपल्या घरामध्ये जळत झालेलं काही नाही. दूर दुसऱ्याच्या घरातला बघतो, इकडे चुलीवर ठेवल्या जळून जातं ते, ह्याच्यावर ध्यान नाही जात महाराज. तिकडा वा तिकडाच वास उरले वाटते, तिकडलाच वास उरले, राख झाली महाराज. आज अनेक कुटुंबांचं उद, वाईट उद्ध्वस्त होण्याचं एकमेव कारण फक्त दुसऱ्याकडे बघून जगणे. याच्यामुळं लोक आपल्या संसाराचं, आपल्या घरादाराचं वाटोळं करून घ्यायलेत, लक्षात घ्या. कधीच आपण आपला विचार करत नाही. बरं, मी अजून तुम्हाला मागे पण सांगितलं असेल, इथून शंभर फुटापर्यंत आपल्याला सगळ्याला ह्या डोळ्यानं बघता येते, ह्या डोळ्यानं. ह्या चष्मा असेल काही लोकांना जाऊ द्या, त्यानं चष्मा लावल्यावर कोण येतं पण त्याला दिसतेच, शंभर फुटापर्यंत दिसते महाराज. आता अंधारात नाही, उद्या सकाळी उठल्या उठल्या इथे येऊन बघा, इथं माझ्या जागी थांबून बघा, इथून त्या ते जे कॉर्नर आहे का तिथपर्यंत दिसते, शेवटचा पोल जेवढा आहे तिथपर्यंत सरळ दिसते महाराज. कोण एवढले काय करायले सगळे दिसते ह्या डोळ्यानं. ह्या डोळ्यानं बघतो आपण, दिसते का नाही? दिसते का नाही? दिसते ना? मग ह्या डोळ्यामध्ये एवढाच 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 म्हणला मी, एवढाच उगा पाचोळा जर गेला, एवढा पाचोळा गेला, आपल्याला काय करावं लागतंय? दुसऱ्याला म्हणा बघ रे का गेले, अरे शंभर फुटावर बघायला तुला इथं एवढं डोळ्याला पार चिटकून आहे त्याला ते दिसणार आहे का? तीच गत आपली आहे महाराज. आपणाला फक्त दुसऱ्याचं दिसतंय, आपण फक्त दुसऱ्याकडे बोट करतो, कधी आपण स्वतःकडे बघत नाही, स्वतःमध्ये झाकून बघत नाही. वसे तो देव तुझ्या अंतरी, दुसरीकडे कुठेही देव नाही महाराज. तीर्थी धोंडा पाणी आणि देव रोकडा सज्जनी. इथं आपल्या जवळ आहे, तुझं आहे तुझ पाशी परी तू जागा, आपल्या जवळच आहे. काकेत कळसान गावाला वळसा. आपल्याला जर म्हणलं काय येड्यावानी हिंडतो, काय येड्यावानी हिंडतो, काय येड लागला का तुला, काय येड लाग, म्हणले महाराज काय तुम्हाला काय कसं बोलिलं कशाला गुरुजींना, आम्हाला येड्यात काढायला का, आम्हाला येड्या म्हणून घ्यायला का? अरे येड्यासारखंच वागतोय ना आपण सगळे, आपल्या जवळच आहे ना, आपण शोधायला लागलो बाहेर. शोधिसी मानवा राऊळी मंदिरी, नांदतो देव हा आपुल्या अंतरी, शोधिसी मानवा. लहान असताना ऐकलेलं गाणं आहे महाराज भोंग्यावर, पहिले ते कॅसेटावर चालायचे ना. लगन राहो, कोण मेल्याला राहो, गोड जेवणाचं राहो, कोणाच्या बारशाचं राहो, कोणाच्या मुंडाशाचं राहो, कोणाच्या डोहाळजनाचं राहो, कसला बी कार्यक्रम राहो, गाणं एकच पहिले, दुसरं गाणंच नव्हतं महाराज. चल ग सखे चल ग सखे पंढरीला जय हरी विठ्ठल, तू ध्यानी जरा ठेव, तू ध्यानी जरा ठेव, जिथे भाव तिथे देव, चल भेटू विठ्ठल रखुमाईला, चल ग सखे चल ग सखे पंढरीला. ऐकले की नाही गाणं? तू ध्यानी जरा ठेव, जिथे भाव तिथे देव, एवढा असतानापासून ऐकलेला आहे. अजून भाव बसलाच नाही, कसला हाय दिसलाच नाही, कळालाच नाही, म्हणून देव अजून मिळालाच नाही. विठाला विठाला
विठ्ठला विठ्ठला
आहे ना, फार लांब जायची गरज नाही महाराज, लय अवघड बोलायचं नाही. तुकाराम महाराजांनी सोपं सांगितलं, तुम्हाला काय पाहिजे, जे मला पाहिजे ते तुम्हाला पाहिजे, जे माझ्याकडे आहे ते मी तुम्हाला द्यायला तयार आहे, फक्त तुम्ही एक करा. सांगतो तुम्हासी भजारे विठ्ठला, नाही तरी गेला जन्म वाया. वाया घालू नका मायबापांनो जन्म. हे जन्म देवे दिला देह भजना गोमटा, किंवा याची दही गडे देवाचे भजन, याच देहानं देवाचं भजन करता येते. नाहीतर पशु पक्षी हे सगळे आहेत ना, आहार निद्रा भय मैथून हे तो दोन्ही योनीशी समसमान. जनावराला येत आणि आपल्याला महाराज, खायला आपल्यालाही लागतं, जनावरालाही लागतं. ते एखादी दिवस उपाशी राहील, नाही टाकलं मालकानं तर दोन दिवस उपाशी राहील, तिसऱ्या दिवशी नाही टाकलं तर अजून तीन दिवस उपाशी राहील, आठ दिवस नाही टाकलं तर आठ दिवस उपाशी राहील. पण एका दिवशी जर सुटलं तर शेजाऱ्याचं शेत हिरवगार शेत आडवं केल्याशिवाय राहणार नाही महाराज. म्हणजे त्यालाही पोटाला लागतं, आपल्यालाही लागतं, झोप त्यालाही लागते, आपल्यालाही लागते महाराज. बरं ते कामात कामावर असताना तर झोपत नाही महाराज, जुवाला जुतलेला असल्यावर झोपत नाही ते. आपण कथा कीर्तनात असल्यावर झोपतो. अन्न कर गप्पा राहू द्या बरं घरामध्ये, शेजारणीच्या किंवा शेजाऱ्याच्या जवळ जाऊन बसून गप्पा राहू द्या, अजिबात झोपत नाही महाराज. हे बस काय टाइम व्हायले, तीर्थ चावल्याचं वाऱ्याचं थंड वार लागले, बस निवांत उठायचं, काय तेवढं काय सडा टाकायचं नाही काय नाही. आणि कुठे आपल्याला ड्युटीला जाणार आहे, शेताकडे जाऊन येणार, करा येईल निवांत. तिथं अजिबात कंटाळा येत नाही महाराज. काय येत नाही? अरे विषय विषयाचा परिपाडू, गोड परमार्थ लागे कडू, कडू विषय तो गोडू जीवासी झाला. एवढं गोड लागतं महाराज, एवढं गोड लागतं जसं साप चावल्यावर एखाद्यानं लिंबाचा हिरव्याले कडू लिंबाचा पाला चुरगळून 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 खावा, चावून चावून कच्च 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 गोड चुटूक लागाव त्याला. पण कवा साप चावल्यावर, एरवी नाही. तसं आपल्याला विषयरूपी सापानं चावलेलं आहे, त्याच्यामुळे एवढे गोड लागतात महाराज. विषयाचे सुख येथे वाटे गोड, पुढे अवघड यमदंड. आता लई गोड लागते महाराज, आता साखर बक्कळ खावा वाटाले, किती बी गोड महाराज, कसलं बी नाही, किती बी जामून ठेवा, अजिबात माझ्या पुढे बघायचं नाही, दुसरं काहीच खायचं नाही. पंक्तीला जामून राहिल्यावर महाराज चपातीला हात लावायचं नाही, भाजीला हात लावायचं नाही, भाताला हात लावायचं नाही, नुसते जामून, येऊ दे जामून, येऊ दे जामून, येऊ दे जामून. महाराज चाळीस पन्नास वर्ष झालं, डॉक्टर म्हणताय अजिबात बघायचं सुद्धा नाही, नाव जरी काढलं तरी तुमची शुगर हाय होईल आणि झटका येईल, तुम्ही कॉक ऐक नाही. आता गोड वाटतंय हो. विषयाचे सुख येथे वाटे गोड आणि पुढे अवघड यमदंड. आता लय उड्या, आता काही काही लोकांना महाराज कसले कसले विषय असतील, पंचविषयच आहेत, शब्द स्पर्श रूप रस आणि गंध, एवढेच आहेत महाराज, एवढेच आहेत. आता ह्या शरीराला अत्तर मारू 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 सुवासिक करायलात महाराज. पण हे नासका आहे, वरून किती बी चांगलं असेल. आता टरबुजाचा दिवस आहे, आता आंब्याचा सीझन आले महाराज, वरून दिसायला पिवळा डुक दिसाले आंबा आणि मध्ये बुळ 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 आळ्या करायला. खाताव खाताव का?
बघताव का त्याच्याकडे का टाकून देताव का? असं कोणी आहे त्याच्यात बोळ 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 आळ्या करायला त्याला असं शो मध्ये, हो मला एक काम करा, आज उदगीरला जावा, आज कमाननगरला जावा, आज भालकीला जावा आणि काचाचं एक चांगल्या पद्धतीचं एक शोकेस तयार करून आणा आणि त्याच्यामध्ये चांदीचं प्लेट ठेवा आणि त्या प्लेटामध्ये हा आंबा आपल्याला ठेवायचा का? पिवळा डोळ मध्ये आळ्या बुळ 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 करायला. वरून कसा आहे पण पिवळा डोळ सोन्यासारखा. तसा हा ध्येय कसा आहे महाराज? सोन्यासारखा आहे, पण मध्ये लय घाण, अफाट घाण आहे. किती घाण आहे सांगू का तुम्हाला, किती घाण आहे? आज इथून आपण सगळे आता बसल्या, आता कीर्तन झाल्याबरोबर काय करू, गाड्याच का बांधणं होईना, गावातले जेवढे गाड्या असतील तेवढ्या गाड्या काढून आणि भालकीला जाऊ स्वीट मार्टला. स्वीट मार्टला जायचं महाराज. स्वीट मार्ट म्हणजे जिथं फक्त गोड मिळतं तिथं जायचं आणि सगळ्यांनी जाऊन बघायचं. ते स्वीट मार्टच्या दुकानामध्ये असं काचमध्ये महाराज एसी एसी थंड एसी लावून थंड एसी लावून असे गोड पदार्थ ठेवलेले असतात. काजू कतली आहे, बर्फी आहे, सोनपापडी आहे, ही आहे, ती आहे. तिथलं सांगायला इथं नाही तर माझ्याकडे बघू नका, इथं भालकीला दुकानातलं सांगायला. मग हे सगळं महाराज असं काचामध्ये एवढे शोभून दिसतात. दुकान उघडल्याबरोबर असं दुकानाच्या समोर थांबल्याबरोबर आपल्या तोंडाला पाणी सुटतं, काय चांगलं आहे, किती छान आहे, किती छान आहे वाटतं महाराज. आणि तेच छान असणारे गुलाबजामुन ज्या दिवशी आपण पोटात घालू आणि दुसऱ्या दिवशी ज्यावेळेस आपण त्याला बाहेर काढू, पुन्हा त्याच्याकडे आपण फिरून सुद्धा बघत नाही. म्हणजे तेवढे चांगले काचामध्ये शोभणारे गुलाबजामुन ज्याच्याकडे पुन्हा आपल्याला बघावं सुद्धा वाटत नाही, एवढे घाण जे होतात ते कशामुळे होतात? फक्त या शरीराच्या संपर्कात आल्यामुळं त्याला तेवढी घाण अवस्था प्राप्त होते. एवढं घाण शरीर आहे, एवढं घाण आहे, ह्याला सांभाळत बसू नका, याचे चोचले पुरवू नका, याला कामाला लावा. आणि याला कोणतं काम लावा महाराज? अरे बाबा, माझ्या तुकोबारायांनी सांगितले, भजारे विठ्ठला, तू विठ्ठलाचं भजन कर, दुसरं काहीच करू नको. कसं कर? विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
कुमार कुमार
जय जय विठोबा रखुमाई,
कुमार कुमार
विठोबा रखुमाई,
कुमार कुमार.
विठोबा.